नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी मटकीची सुकी भाजी बनवणार आहे आणि जर माझी बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. लगेच बनवते.
मी इथे ही मटकी काल रात्री दिवसभर पाण्यात ठेवली आणि संध्याकाळी रात्री झोपताना एका सुती कपड्यात बांधून ठेवली. रात्रभर बांधून ठेवली आणि सकाळी काढली. मटकीला छान असे कोंब आलेत. मटकीमध्ये कांदा नसेल तर मजाच नाही. मटकीला कांद्याशिवाय चांगली चवच येत नाही, म्हणून मी इथे दोन कांदे बारीक साईज मीडियम असं चिरून घेते. आता एक टोमॅटो चिरून घेते, ते पण बारीकच चिरून घेते. इथे आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या मस्त अशा खलबत्त्यात ठेचून घेते. इथे टोमॅटो, लसूण, कांदा, कढीपत्ता आणि मिरची तयार करून ठेवले. आता लगेच बनवायला सुरुवात करते. इथे लगेच गॅस चालू करून कढई ठेवते. कढई गरम झाले, त्याच्यामध्ये लहान दोन पळ्या तेल टाकते. इथे तेल पण गरम झालं आहे. आता गरम तेलामध्ये दोन काळी मिरी, एक लवंग, तमालपत्री, तीळ आणि थोडंसं जिरं टाकून घेते. आता त्याच्यामध्ये बारीक ठेचलेला लसूण टाकते. लगेच मिरची पण टाकून घेते आणि छान हलवते. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते, चांगलं हलवून घेते. आता लगेच कढीपत्ता टाकते आणि परत हलवतच राहते, नाहीतर खालून जळून येईल. आता त्याच्यामध्ये बारीक टोमॅटो टाकते आणि मस्त असं सगळं हलवून घेते. सगळं मस्त मिक्स करून घेतलंय. आता त्याच्यामध्ये मसाले टाकते. चटणी टाकली, आता गरम मसाला टाकते, हळद टाकते आणि इथे लाल तिखट मिरची पावडर टाकते आणि सगळे मसाले छान असे एकजीव करून घेते. सगळीकडे मसाला लागेपर्यंत हलवते. आता इथे मसाल्यामध्ये मटकी टाकून घेते आणि मस्त सगळ्या मटकीला मसाला लावून घेते. आता इथे मी दोन ते तीन मिनटं सगळी मटकी सगळ्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घेते. आता चवीनुसार मीठ टाकते आणि परत सगळं मिक्स करून घेते. इथे बघू शकता सगळ्या मटकीला चांगला मसाला लागलाय. आता मटकी चांगली शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मी पाणी घालते. इथे थोडंसंच पाणी घालते.
तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं अजून जास्त पाणी वाढवू शकता. इथे आता झाकण ठेवते आणि नऊ ते दहा मिनटं चांगलं शिजवून घेते. इथे नऊ ते दहा मिनटं झालेत, आता झाकण काढून घेते. बघू शकता सगळं पाणी आटलंय, मटकी पण छान शिजले. आता कोथिंबीर टाकते आणि सगळं मस्त असं हलवून घेते परत. छान असं सगळ्या मटकीमध्ये सगळं कोथिंबीर छान असं हलवते. आणि आता गॅस पण बंद करते, कारण आपली मटकी मस्त शिजले. आता इथं खाण्यासाठी मटकी काढून घेतले. आता मटकी चपातीसोबत खा किंवा भातासोबत खावा, छानच लागते.
तर कशी वाटली माझी सुकी मटकी बनवण्याची पद्धत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.